संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये, four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ.
संगमनेर तालुक्यात जे आज वीस हजार लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेचे, त्यांच्या खात्यावरती जानेवारी व महिन्यातले काही लाभार्थ्यांना बाकी होते व फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे असे मिळून टोटल तीन कोटी पंधरा लाख आठ हजार शंभर रुपये आपण नामदार राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री यांच्या विशेष प्रयत्नातून आणि माध्यमातून आज वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
आज हे उद्या भांडे वाटप होत आहे, काय योजना आहे आणि काय सांगाल नागरिकांना, काय आवाहन कराल?
नुकतंच आपले म्हणजे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी ज्या दिवस मंत्री झाल्यापासून संगमनेर तालुक्यासाठी भरभरून विविध विकास कामांसाठी निधी दिला आहे. अडीचशे कोटी रुपयाच्या आसपास संगमनेर तालुक्यासाठी साहेबांकडून निधी मिळालेला आहे. त्यासाठी उद्या बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम आहे आणि महाराष्ट्र राज्य कामगार महामंडळाचे जे बांधकाम कामगार आहेत त्यांनी विनंती केल्यानुसार एक दोन दिवसापूर्वी संगमनेरमध्ये आम्ही त्यांची जी नगरला जाणारी गैरसोय होती ती दूर करण्याचा एक प्रयत्न करून एक शिबिर घेतलं आणि त्याचे उद्या संगमनेर येथे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून भांडे वाटपाचा कार्यक्रम मालपाणी लॉन्स येथे सकाळी होणार आहे.
महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते वीस मार्च कालावधीत वीस ते तीस टक्के डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा पाच टक्के डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर चार, पडतानी कॉम्प्लेक्स, डी एम मुळे जवळ, संगमनेर. सत्त्याण्णव तीस सत्तर पस्तीस चोपन्न.